नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. बटाटा ही अशी भाजी आहे जी कोणत्याही डिशमध्ये ॲड होऊ शकते. तसेच बटाट्याच्या भरपूर रेसिपीज आहेत, त्यातलीच एक रेसिपी म्हणजेच दम आलू. मी आज पंजाबी दम आलू करणार आहे, तेही डायरेक्ट कुकरला. कुठलीही किचकट प्रोसेस न करता डायरेक्ट कुकरला आपल्याला हे दम आलू करायचे आहेत. ग्रेव्ही अगदी डिलिशियस, तोंडात विरघळणारी होते. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे. सिंपल मसाले वापरायचे आहेत आणि तुम्ही ही रेसिपी पराठा, भात कशाबरोबरही खाऊ शकता. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागतील बटाटे पाव किलो. इथे मी छोटे बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही बेबी बटाटे घेतले तरी चालतील. बटाट्याचे साली काढायचे आहेत आणि फोकने त्याला असे होल्स पाडायचे आहेत. म्हणजे कुक कुकरमध्ये जेव्हा आपण ते डायरेक्ट मसाल्यामध्ये शिजवणार ते सगळे मसाले त्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब होतील. आता कुकरमध्येच तेल दोन चमचे टाकायचं आहे आणि ते बेबी बटाटो बटाटे असतील ते फ्राय करून घ्यायचे आहेत किंवा परतवून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येऊस्तोपर्यंत आपल्याला ते परतायचे आहेत. आता तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. त्यासाठी कांदे दोन लागतील, अगदी पिकलेले टोमॅटो दोन लागतील, दोन मिरच्या टाका, चार लसणाच्या पाकळ्या टाका, दोन इंच आलं कट करून टाका आणि ह्याची बारीक प्युरी करून घ्या. आता ह्याची आपण प्युरी केलेली आहे. इकडे मंद गॅसवर बटाटे लाल झालेले आहेत, त्यात आपण काढून घेऊया. आता कुकरमध्ये आपल्याला चार चमचे तूप टाकायचं आहे. तुपामुळं ह्या ग्रेव्हीची जी टेस्ट आहे ती खूप छान होते आणि ग्रेव्ही तोंडात विरघळणारी होते, त्यामुळे मोठे चार चमचे आपल्याला तूप टाकायचे आहेत. तसेच आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. तमालपत्र, लवंग, मिरी, बदाम फूल, वेलदोडा हे सर्व मसाले फोडणीला टाकायचे आहेत. ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. लगेच आपण केलेलं वाटण टाकायचं आहे. गॅस मंद करायचा आहे. आता लगेच चवीनुसार मीठ आणि साखर घाला, ज्याच्यामुळे त्या ग्रेव्हीतलं पाणी आटायला मदत होईल आणि मसाला चांगला भाजला जाईल. हळद आणि हिंग पाव टीस्पून टाकायचं आहे. तर थोडा वेळ ग्रेव्ही परतवून घ्या.
आता मंद गॅसवर पाच ते दहा मिनिटं आपल्याला ही ग्रेव्ही ठेवायची आहे. एक दहा मिनिटांनी बघूया. ह्या ग्रेव्हीतलं सगळं पाणी आटलेलं आहे, तेल सुटलेलं आहे, तूप छान वर आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तिखट दोन टीस्पून वापरायचं आहे. एक टीस्पून काश्मीरी वापरा, एक टीस्पून बॅडगी तिखट वापरा, ज्याच्यामुळे कलर आणि तिखट छान चव लागेल. धने पावडर दोन टीस्पून टाका. हे मसाले व्यवस्थित परतवून घ्या. आता इथे गोड ताजं दही घ्यायचं आहे. दही चांगलं फेटायचं आहे, अजिबात गाठी नकोत आणि असे दही आपल्याला घालायचं आहे. ही क्लिप थोडी डिलीट झालेली आहे, पण दही अगदी व्यवस्थित फेटून आपल्याला घालायचं आहे आणि ताजं गोड दही पाहिजे. दही घातल्यानंतर आपल्याला मंद गॅसवर आधी मसाला पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटं आपल्याला तो मसाला भाजायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं तो भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण फ्राय केलेले बटाटे घालू. हे शॅलो फ्राय केलेले बटाटे आहेत. तर व्यवस्थित बटाटे मसाल्यामध्ये कोट करूया. इथे गरम पाणी दीड ग्लास घालायचं आहे. पाणी जास्त नाही घालायचं, दीड ग्लास पाणी पुरेसं आहे. तर व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून घ्या. आता उकळी आलेली आहे. कुकरचं टोपण लावूया आणि हाय फ्लेमवर एक शिट्टी काढूया. एक शिट्टी झाल्यानंतर गॅस बारीक करून ठेवायचा आणि दहा मिनिटं मंद गॅसवर शिजवायचं आहे. दहा मिनिटं झाल्यानंतर कुकर गार झाल्यानंतरच आपल्याला हा कुकर उघडायचा आहे. आता आपण कुकर उघडलेला आहे. बघूया, छान तूप सुटलेलं आहे, कलरही मस्त आलेला आहे, ग्रेव्हीही आपली छान अशी मलईदार झालेली आहे. आता बटाटा शिजलाय की नाही बघूया. बटाटा छान आतूनही शिजलेला आहे.
परत गॅस बारीक लावायचा आहे. कसुरी मेथी तव्यावर भाजून त्याची बारीक पूड करायची आहे. अशी पूड केलेली कसुरी मेथी एक टीस्पून टाकायची आहे. गरम मसाला पाव टीस्पून टाकायचा आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर वरून कोथिंबीर टाकूया आणि आपला पंजाबी दम आलू तयार झालेला आहे. अशी ही सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. गडबडीच्या वेळी करायला अगदी परफेक्ट रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.